आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी सत्तर उमेदवार रिंगणात. उत्तर तहसील कार्यालयाकडून आजपासून फेरफारांची शाळा हा उपक्रम आणि आदिनाथ साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज मतदान. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी अठरा जागांकरिता सत्तर उमेदवार रिंगणात उतरले आहेत. अर्ज मागे घेण्याचा काल शेवटचा दिवस होता. त्यावेळी तीनशे एकवीस जणांनी माघार घेतली. या निवडणुकीत आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने आणि आमदार सुभाष देशमुख यांच्यातील दोन गटात लढत होणार आहे. कल्याण शेट्टी यांच्या श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलमधून माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे, इंदुमती अलगोंडा पाटील तर सुभाष देशमुख यांच्या गटातून डॉ चनगोंडा हविनाळे, मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी आदी मातब्बर उमेदवार निवडणुकीत उतरल्यानं अटीतटीची लढत होणार आहे. उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाकडून आजपासून तालुक्यात फेरफारांची शाळा हा उपक्रम राबवला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या अधिकृत फेरफारांचा निपटारा व्हावा यासाठी राज्य सरकारनं शंभर दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रम दिला असून त्या अंतर्गत हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. दर गुरुवारी तलाठी कार्यालयांमध्ये हा उपक्रम होईल असं तहसीलदार निलेश पाटील यांनी सांगितलं. अक्कलकोट तालुक्यात उन्हाळी हंगामातील पिकांसाठी तसंच पिण्याच्या पाण्याकरिता बोरी नदीत पाणी सोडण्यात आलं आहे. कालपासून ही कार्यवाही करण्यात आली. सात सातशे पन्नास क्युसेक्सनं पाणी सोडण्यात आलं आहे. मृतसाठ्यातील वीस टक्के पाणी उन्हाळ्यातील आपत्कालीन स्थितीसाठी राखीव ठेवण्यात आलं आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याचा आदर्श घेऊन तरुणांनी देशहितासाठी काम करावं असं आवाहन कुलगुरू डॉ प्रकाश महानवर यांनी केलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं तसंच संभाजी महाराज अध्यासन केंद्र यांच्या सहकार्यानं काल पोर्ट्रेट चित्रण आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन डॉ महानवर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते.
बार्शी शहरातील भीमनगर चौकात अशोक स्तंभ उभारण्यात आला आहे. त्याचं उद्घाटन धाराशिवचे खासदार ओम राजे निंबाळकर आणि आमदार दिलीप सोपल यांच्या हस्ते करण्यात आलं. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर हे दहा मे एकोणीसशे चोवीस रोजी बार्शीत आले होते. या घटनेस एकशे एक वर्षे पूर्ण झाल्याबद्दल खासदार निधीतून हा स्तंभ उभारण्यात आला आहे. सोलापूर शहरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ठिकठिकाणी घरकुलांचं काम सुरू आहे. या घरकुलांमध्ये नागरी सुविधांची कामं केली जात असून आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी लोकप्रतिनिधींच्या समवेत काल त्याची पाहणी केली. रविवार पेठ मधील पाहणीच्या वेळी आमदार विजय देशमुख यांनी या ठिकाणी या ठिकाणच्या नागरिकांना कमी खर्चात घरं उपलब्ध करून देण्याची मागणी केली. गोदुताई परुळेकर गृहनिर्माण प्रकल्प आणि रे नगर गृहनिर्माण प्रकल्पाची माहिती माजी आमदार नरसय्या आडम यांनी आयुक्तांना दिली. सांगोला आणि सीमावर्ती भागातील पंढरपूर तालुक्यासाठी नीरा देवधर योजनेतून एक टीएमसी वाढीव पाणी देण्यास मान्यता देण्यात आली. काल मंत्रालयात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या विभागाची बैठक झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती माजी आमदार शहाजी पाटील यांनी दिली. आमदार डॉ बाबासाहेब देशमुख यांनी ही मागणी केली होती. वाढीव पाणी देण्याच्या कामाचं अंदाजपत्रक सादर करण्याची सूचना विखे पाटील यांनी जलसंपदा विभागाला केली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण देशामधल्या कोट्यावधी जनतेला एकाच सूत्रात बांधून ठेवणारं एकच माध्यम आकाशवाणी. बहुजन हिताय बहुजन सुखाय या ध्येयाशी सुसंगत माहिती, मनोरंजन आणि ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये परिपूर्ण कार्यक्रम देणारं सशक्त माध्यम आकाशवाणी. काल, आज आणि उद्या सुद्धा आकाशवाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. करमाळ्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी आज मतदान होणार आहे. एकवीस जागांसाठी बासष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून आमदार नारायण पाटील आणि माजी आमदार संजय शिंदे यांच्या दोन गटात लढत होणार आहे.
माळशिरस तालुक्यातील वेळापूर इथं अर्धनारी नटेश्वर यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यत घेण्यात आली. यामध्ये तीनशे बैलगाडी मालकांनी भाग घेतला होता. आमदार उत्तम जानकर यांच्या हस्ते या शर्यतीचा शुभारंभ करण्यात आला. दादासाहेब वेलेकर यांचा आदत किंग सर्जा आणि उंबरगावमधील रायफल या बैलगाड्यांनी प्रथम क्रमांक मिळवून एक लाखाचं बक्षीस मिळवलं. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते या स्पर्धेचा बक्षीस समारंभ पार पडला. सोलापूर शहराच्या तापमानात काल किंचित घट झाली. मात्र सलग तिसऱ्या दिवशी प्रखर उन्हामुळे सोलापूरकरांची होरपळ झाली. मंगळवारचं तापमान बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअसपर्यंत गेलं होतं. काल शहराचा पारा बेचाळीस पूर्णांक दोन अंशांपर्यंत आला होता. सायंकाळी ढगाळ हवामान निर्माण होऊन शहरात काही ठिकाणी पावसाच्या तुरळक सरी पडल्या. सोलापूर महानगरपालिकेनं तयार केलेल्या शहर प्रारूप विकास आराखड्यावर हरकती घेण्यात आल्या आहेत. काल दुसऱ्या दिवशी साडेतीनशे हरकतींवर सुनावणी झाली. देगाव, केगाव, बाळे, शिवाजीनगर, बसवेश्वरनगर या भागातील या हरकती होत्या. चार अधिकाऱ्यांनी संबंधितांचं म्हणणं ऐकून घेतलं. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या railway Scott memorial precision cricket स्पर्धेतील कालच्या सामन्यांमध्ये साऊथ सोलापूर ओल्ड आणि केबीएनसीए या दोन संघांनी विजय मिळवला. युनिफॉर्म गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे प्रमुख सल्लागार म्हणून निवृत्त सनदी अधिकारी उज्ज्वल उके यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नजमधील घोडके विद्यालयातील एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव मधील माजी विद्यार्थ्यांचा मेळावा नुकताच पार पडला. या विद्यार्थ्यांनी शाळेला पुस्तक संचांची भेट दिली. आता तापमान. सोलापुरात काल बुधवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल बेचाळीस पूर्णांक दोन, किमान सत्तावीस. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी सत्तर उमेदवार रिंगणात. उत्तर तहसील कार्यालयाकडून आजपासून फेरफारांची शाळा हा उपक्रम. आणि आदिनाथ साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज मतदान. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.